चमचाभर साजूक तूप घालूया, त्यामुळे त्या तडक्याची चव अजून फार सुंदर येणार आहे. तडका आपण यावर घालूया. नमस्कार, मी अश्विनी डिके. आज Ashwini's Swadishta Kitchenमध्ये आपण विंटर स्पेशल मेथीची कढी कशी करायची ते बघणार आहोत. कढी आपण खूप अनेक वेगवेगळ्या प्रकारे करतो. आज जी कढी करणार आहोत ती मेथीची भाजी वापरून आपण कढी करणार आहोत. विंटर स्पेशल म्हणण्याचं कारण काय आहे, थंडीमध्ये मेथी अगदी छान हिरवीगार आणि जास्त कडू नसलेली अशी आपल्याला बाजारात मिळते आणि त्यामुळे त्या मेथीचा वापर करून जी आपण कढी करतो ती चवीला अतिशय छान लागते, कडूपणा त्यामध्ये अजिबात उतरत नाही. आम्ही तर थंडीमध्ये नक्कीच मेथीची कढी करतोच. तुम्ही पण अजूनपर्यंत जर केली नसेल तर नक्की या पद्धतीने मेथीची कढी करा आणि मला कमेंट द्या. पटकन साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. मेथीची कढी करतोय आपण. मेथीची गड्डी बाजारातून आणल्यानंतर स्वच्छ निवडून धुवून मी ती थोड्या वेळ चाळणीत उपसून ठेवली होती. पूर्ण गड्डी घेतलेली नाही, अर्धी गड्डी आहे. साधारण ह्या बाउलने बघितलं तर चिरलेली मेथी 2 बाउल असेल. आता कढीच करतोय आपण, म्हणजे त्याला ताक तर पाहिजेच. तर इथे मी 1 कप दही घेतलेलं आहे. दही खूप गोडं अधबुरं दही वापरायचं नाही कढीला, थोडंसं आंबटपणा पाहिजे त्या दह्याला. 1 कप दही आहे, त्याच्यासाठी इथे मी अर्धा कप एवढं डाळीचं पीठ घेतलं आहे. लागेल तसंच डाळीचं पीठ आपल्याला वापरायचं आहे. डाळीच्या पिठामुळे कढीला घट्टपणा येतो. खूप जास्त कढी घट्ट झाली आणि आपण त्यात पाणी ओतत राहिलो तर कढीची चव थोडीशी बदलू शकते, त्यामुळे व्यवस्थित अंदाजानेच दही घालायचं. कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, आवडत असेल तर कोथिंबीर घाला. चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. 2 हिरव्या मिरच्या बारीक क्रश करून घेतलेल्या आहेत. अर्धा इंच आल्याचा तुकडा किसून घेतलेला आहे. धनेपूड 1 टीस्पून, 1 टीस्पून लाल तिखट आहे. इथे साधारण 2 टीस्पून एवढं जिरं घेतलं आहे. आपल्याला वरून तडका घालायचा आहे, त्यालाही जिरं वापरायचं आहे आणि सुरुवातीला आपण मेथी वाफवून घेणार आहोत तेलावर, त्याही वेळेस आपल्याला जिरं घालायचं आहे. 7-8 कडीलिंबाची पानं बारीक चिरून घेतलेली आहेत, ती आपल्याला वरून घालण्याच्या तडक्यामध्ये घालायची.
10 ते 12 लसूण पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत, त्या आपण थोड्याशा खलबत्त्यामध्ये ठेचून घालणार आहोत, म्हणजे त्याचा वास छान लागतो. वरच्या तडक्यात आपण इथे 2 सुक्या लाल मिरच्या घेतल्या आहेत, त्याही घालणार आहोत, त्याचंही चव एक वेगळी छान येते. तडका आपण तेलाचाच करणार आहोत, पण नंतर आपण 1 टेबलस्पून एवढं साजूक तूप त्या तडक्यामध्ये घालणार आहोत, त्यामुळे कढीची चव अतिशय सुंदर बनणार आहे. पटकन आता आपण कृती करायला घेऊया. 1 टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलं होतं, तेल गरम झालंय, थोडं जिरं घालूया. जिरं तडतडलं की गॅस मी बारीक करते, त्यामध्ये हिंग घालू, हळद घालूया आणि आता ही धुवून ठेवलेली बारीक चिरलेली मेथी त्यावर घालून आपल्याला वाफवून घ्यायची. मिक्स करूया आणि एक झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटंच वाफवायला लागणार आहेत आपल्याला, पटकन वाफवली जाते. कोवळी मेथी आहे. झाकण ठेवूया, 3 ते 4 मिनिटं झाकूया. मेथीची भाजी वाफवून होतीये तोपर्यंत आपण आपलं कढीचं दही तयार करून घेऊया. दही फेटून घ्यायचं आपल्याला, दह्यामध्ये गाठी गुठळ्या व्हायला नकोत. डाळीचं पीठ त्यामध्ये घालूया, हरभरा डाळीचं पीठ, तेही छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. दही छान फेटून झालंय बघा, अजिबात त्याच्यामध्ये गुठळ्या नाही आहेत. थोडंसं पाणी घालते आणि पुन्हा छान मिक्स करते. साधारण एक अर्धा कप पाणी आपण त्यामध्ये घातलेलं आहे. साधारण आपण 4 मिनिटं झाकून ठेवलं होतं. काय सुंदर वास सुटलाय मेथीचा, मस्त. बघू शकता केवढीशी झाली ना शिजून आपली मेथी, छान शिजली आहे. धनेपूड घालतेय, हिरवी मिरची, स्वादानुसार मीठ. नंतर आपण चव घेऊन बघायची कढीची, मीठ कमी वाटलं तर आपण घालू शकतो. आलं किसलेलं, किसलेलं आल्यामुळे तर कढीची चव फारच सुंदर होते. कोथिंबीर, एकदा सगळं ढवळून घेऊया आणि मग आपण घोटलेलं दही त्यावर घालायचं आहे आणि आपल्याला हवं त्या प्रमाणात पाणी घालायचं. हे जे घोटलेलं दही आहे बघा, एकसारखं छान घोटलं गेलंय, अजिबात गाठी नाही आहेत. आता आपण त्यामध्ये ओतूया. दही ओतलंय आपण, त्या दह्याच्याच बाउलमध्ये मी अजून थोडं पाणी घातलंय आणि ते मिक्स करून यामध्ये ओतते आहे. साधारण 4 कप आपण पाणी घालणार आहोत. या तांब्यामध्ये बरोबर या कपानी 4 कप पाणी मावतं. हा कप आपण जो सगळीकडे मेजरमेंटला वापरलाय तो 4 कप पाणी मी यामध्ये ओतते आहे. उकळल्यानंतर कढीला छान घट्टपणा येणार आहे. काय सुंदर रंग दिसतोय बघा. ही कढी आपल्याला साधारण 8 ते 10 मिनिटं उकळवायची आहे, शिजवायची आहे. त्यासाठी आता आपण मीडियम गॅस फ्लेम करणार आहोत आणि शिजवत असताना पूर्ण 8 ते 10 मिनिटं एकाच ठिकाणी उकळू द्यायची नाही. 2-2 मिनिटांनी आपल्याला ती सारखी हलवायला पाहिजे, नाहीतर डाळीचं पीठ खाली घट्ट जमून येईल. छान कढी उकळली आहे बघा आणि जशी जशी ती उकळत जाईल तशी घट्ट झाली आहे डाळीच्या पिठामुळे. मस्त वास सुटलेला आहे. आता आपण कढी बाजूला काढून तडका तयार करून घेऊया त्यावर घालण्याचा. तडक्यासाठी 2 टेबलस्पून तेल गरम करायला कढईत ठेवलं होतं. तेल छान गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण ठेचून घेतलेला लसूण घालूया. पहिल्यांदा जिरं घातलंय, जिरं तडतडलं, त्यामध्ये आता लसूण घालूया. ठेचलेल्या लसणाचा वास फारच सुंदर लागतो. कढीलिंबाची पानं चिरून घेतली ती घालूया. लसूण खूप लाल करायचा नाहीये. आता त्यामध्ये आपल्याला ह्या 2 मिरच्या आपण ज्या छोट्या घेतल्यात त्या टाकूया. सगळ्यात शेवटी लाल तिखट आपल्याला घालायचं आहे. लाल तिखट घातल्यावर 1 मिनिटभर मी ठेवला होता. आता गॅस बंद करते आणि त्यामध्ये आपण 1 चमचाभर साजूक तूप घालूया. त्यामुळे त्या तडक्याची चव अजून फार सुंदर येणार आहे. तडका आपण यावर घालूया.
तडका घातल्यावर 1-2 मिनटं झाकून ठेवायचं, म्हणजे त्याचा वास सगळा आतमध्ये छान त्यामध्ये मिसळून येतो. आपली मेथीची कढी बघा काय सुंदर तयार झालेली आहे. आणि आता आपण सर्विंग डिश तयार करूया. मस्त वास सुटलाय, खमंग छान तडका बसलेला आहे त्याच्यावरती. गरमागरम डिश तयार केली आहे. भात घातलेला आहे आपण डिशमध्ये, बाउलमध्ये आपला तडकावाली मेथीची कढी पण आहे. आणि आता भातावरही थोडीशी कढी घालूया. वाव, काय सुंदर वास सुटलाय. आणि आता त्यावर थोडंसं तूप, त्यावर थोडं तूप घालूया. वाव, WINTER SPECIAL मेथीची कढी करून आपली तयार झाली आहे. काय सुंदर दिसते, मस्त तोंडाला चव आणणारा हा पदार्थ आहे. गरमागरम भात, त्याच्यावर ही कढी आणि साजूक तूप, वा, बेत एकदम मस्त. तुम्ही पण या पद्धतीने नक्की कढी करून बघा. सध्या थंडीच्या दिवसामुळे मेथी खूप छान मिळते बाजारात. पटकन मेथीची कढी करा आणि मला नक्की कमेंट द्या. रोजच्यापेक्षा या कढीबरोबर नक्कीच जेवण जास्त जाईल. तुम्हाला जर माझा आजचा WINTER SPECIAL मेथीच्या कढीचा व्हिडिओ आवडला असला, ही रेसिपी आवडली असली तर जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना शेजारचं बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे वेळोवेळी पाठवलेल्या नोटिफिकेशन्स तुम्हाला लगेच मिळतील. पुन्हा आपण नवीन अशाच एखाद्या छानशा टेस्टी स्वादिष्ट रेसिपीसह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.